नमस्कार, आजच्या महत्त्वाच्या हेडलाईन्समध्ये आपलं मनापासून स्वागत. पंतप्रधान मोदींकडे ना घर आहे ना गाडी, कर भरला 3 लाखांवर, 3 कोटींची एकूण संपत्ती, जंगम मालमत्तेत 25 पट वाढ, 33 पटीने वाढले बँकेतील जमा. मोदींच्या लाचारीसाठी शिवरायांचा अपमान का करता? जिरेटोप घालता ते डोकं आधी तपासा. एकही मत नासू नका. हुकुमशहाचे डिपॉझिट जप्त करून विजयाची मशाल पेटवा. उद्धव ठाकरे यांचे मोदी शहा यांच्यावर गद्दार जबरदस्त तडाखे. वसईत विराट सभा. महागाईचा भस्मासूर, एप्रिलमध्ये 8.70% खाण्यापिण्याच्या वस्तू महागल्या, 5 महिन्यातील सर्वात वेगवान वाढ. झेडपी शाळांतील शिक्षकांच्या नियुक्तीचा मार्ग मोकळा. पुणे जिल्ह्याला मिळणार 181 शिक्षक. आचारसंहितेमुळे भरतीमध्ये खंड. जरांगेंकडून पुन्हा उपोषणाची घोषणा, मागण्या मान्य न झाल्यास 4 जूनपासून आंदोलन. शरद पवारांसोबत अजितदादांना भविष्य नव्हते, देवेंद्र फडणवीस यांचं वक्तव्य. त्यामुळेच ते भाजपसोबत आले. उद्धव ठाकरेंमागे मराठी मतदार नाही. अजित पवारांसोबत कोणतीही डील नाही, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे भ्रष्टाचाराच्या आरोपांवर विधान. मराठा आरक्षण केंद्रबिंदू असलेल्या बीड व जालन्यात सर्वाधिक मतदान. चौथ्या टप्प्यात 3 टप्प्यांपेक्षाही कमी मतटक्का. 9 विधानसभांमध्ये 70% मतदान. आनंद वार्ता, 1 जूनला केरळमध्ये मान्सून. हवामान खात्याची माहिती. कोणतेही अडथळे न आल्यास महाराष्ट्रात 8 जूनपासून सक्रिय होण्याची शक्यता. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.